त्यामुळे आज त्याच्यावर गाडी बांधायची. राजाचं पहिलं मैदान आणि साकूरच्या हातून झोपणी चालली. राजाचं पहिलं मैदान आहे. गट नंबर सहा, तास नंबर तीन, सातेवाडी मैदान. त्याच मैदानात हिरा. गट नंबर सहा, गट नंबर नऊ, तास नंबर सहा. राजा लक्षाभर पाळणार आहे. लक्ष कुठल्या गावचा? सुलतानवाडीचा.
चल.
आमच्या वासराचं पहिलं मैदान आहे बरं का ते.
राजाच
हा, आता फेरही काढल्या ते त्याला, पण मैदान म्हटलं का नाही नोंदू नोंदवून पहिलं तसं कडनं सोडून दिले झोपून त्याला पब्लिकनं काय करतंय बघायसाठी.
पहिलंच.
मग असं नाव नोंदवून पहिल्यांदाच. गट नंबर सहा, तास नंबर तीन.
तीन.
तुमची पोरं लय आले. हा, अनुभव येते.
अनुभवी माणसं आहेत.
दोन गावचे ना?
एकाच एकाच गाव.
नाही का
एक काय
घरातले सगळे.
सगळी घरात,
म्हणताय ही सगळी
हो, हो.
सगळी घरातली आहेत.
नाद चांगला आहे मग. हा
मला जर कळतंय तेव्हापासून तर मला माहित आहे की हा भाऊ आहे माझा मावस भाऊ,
हा हा
त्याला हा नाद आहे पहिल्यापासून.
आमचा पहिला एक बैल होता मास्तर म्हणून, कसली बी गाडी मारायची, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या त्या.
हा. मग मोठं मैदान कुठलं केलं त्यानं?
कोरेगावचं, कोरेगावचं एक नंबर केलं. पुसेगाव,
पुसेगावचं किती नंबर?
पुसेगावला चार
चार नंबर. आणि कोरेगावला एक नंबर.
एक नंबर केलं. टॉपच्या गाड्या मारल्या.
ह्यो कसा पळतो?
ते चांगलं पळतो, त्याचं नाही काय.
पळतो. वासरू कसं आहे आमचं
तुमचं चांगले आहे,
आहे ना? जातीतलं वासरू आहे.
वासरं चांगले आहे ते.
सरस कुठलं जायलो? सरस वासरू कुठलं जाईल?
गाड्या
जाणार. शरीरानं धिप्पाड होईल
हम्म बारीक हायवे.
है ना?
पुढे गेला. <laughs>
आड्यात सगळ्यात मोठा बैल होईल मला तर वाटतंय. पुन्हा त्यानं गाडी बांधूनच पळायचं, मोकळं पळायचं नाही.
गाडी हो गाडी बांधूनच
त्याला आजच बांधायची आहे गाडी, कारण आतापर्यंत बैल लय घातली तासात त्यानं, त्यामुळं आज त्याच्यावर गाडी बांधायची आहे.
हा लावतो लावतो.
कैची करून हाणायचे.
हिराची आज कैची करून हाणायची आहे आणि राजा मोकळा पळणार. दोन्ही वासरं डावीनं पळणार आहे ते आज गटाला. झोपून न्यायचे ना खाली? झोपून खाली न्यायचे ना? चाल, झोपून नेऊया खाली. हां, पाणी केलं का? हिराभर बैल आहे. या की इकडं गणेश. हे आदत वासरू हा,
आदत आहे.
आदत मैदानात एकमेव गाडी असेल आदत आदत वासराची, आहे की नाही?
होय होय होय.
बघूया कसे पळते. मला बघायचं होतं आदत आदत वासरं कशी पळते ते, कारण त्याला बैल पुरण आहे, ते बैल जाते तासात.
पळेल चांगली गाडी.
पण ना
चांगली.
कैची करून हाणू.
चल.
हा, म्हणजे कोण वडेल ते वडेल.
कंच्याला सोडायचं.
साकूर एक धारा पुढं धाराय नको, धारा घे. सर्जाचं जुनं मालक आहे तर अनुभव मोठा आहे. पहिलं मैदान आहे बरं का साकूर, पहिलं मैदान आहे. सुट्टी किरण करणार आहे. राजाचं पहिलं मैदान आणि साकूरच्या हातून झोपणी चालली. इकडे राजाची झोपणी आणि इकडे हिराची. राजा सहा नंबर गटात, हिरा नऊ नंबर गटात. गणेश ड्रायव्हर आला का? खाली गेलाय. खेळ द्या त्यांच्याकडे. हो हा,
गाडी बांधते बैलाला.
बैल शान आहे ना? बस मोकळी छान आहे ना?
हो, मोकळे झाले.
सहा नंबर तास आहे, सहा नंबर. सहा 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 कुठं आहे ऋषा बघ की सांग त्यांना. सहा नंबर कुठं आहे बघा. रसिका दाव दाव घ्या, खाली गाडी बांधायला लागेल. कुठं आहे? अरे कुठे गेला के? दाव दाव घेऊन या, दोन आणा, कैची करायचे. दोन्ही आदत वासरा आहे ती, आदत आदत वासरांची गाडी पावायची. तीन नंबर तास आहे नाही?
हो, तीन नंबर.
ड्रायव्हर पहिलं मैदान आहे.
पहिलं मैदान, नाव काय आहे?
हे राजा.
राजा.
हा, गाडी मोकळी आहे, बैल छान आहे.
चालतंय.
चला माग माग सर.
खोल सोडा लागले बैलाला, हात घाल, काप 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 जातो. काय करायचंय? सोडा लागत हो गाडी.
जुळवून घ्या पहिले. हा,
अहो ही गाडी सोडायची आहे, घरची गाडी सगळ्यात आहे.
ही ताडकिवलंय त्यामुळे टाईट वाटतंय का? काय वडलं की ढिलं होणार आहे लगेच स्कॅन दिलं का सर लांब नाही.
पहिली गाडी जुळवा बरं का.
होय होय
याला झाप मोठी आहे.
आले ना खाल ना तेवढं
हा, तीन चार झापा मोठ्या मा काढणार ते.
आपलं जाऊ काढून.
गाडी आली आपली, कुठे गेली ती? ती ती बघा ती वासरू.
आपलं बारक.
हा, तुमच्या ह्याच्यावर पाहिलं की पहिला फेरा ते वासरू आज पहिलं मैदान. ह्या बैलानं पहिला फेरा काढलाय राजाचा. अरे एक दोनच्या गाड्याच नाही ते.
हा अजून की माग थोडा पाय, हा पाय
पाय मागे पोरा वासराचं.
अरे अरे हो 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 हो
लय ढकलू नका आबा. इधर इधर.
टांगा टाका, टांगा टाका, बैलावर टाका.
टाका बाहेर टाका.
तर काय क्लिअर दिसतंय? क्लिअर दिसतंय काय? ते बॅटरी वाचवतो.
तोंड वासराचा आत करा.
तोंड आत करा.
सोन्या ड्रायव्हरसाठी तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना दोनशेचं पारितोषिक आहे. नऊ सुटला. पाच का गडा क्रमांक नऊचा निकाल. नऊचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी जय हनुमान प्रसन्न थायमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद शेठ मदने माने देवी खिंडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.